चंद्रपूर जिल्ह्यातील rajura तालुक्यातील कापणगाव येथे 28 ऑगस्ट रोजी झालेल्या भीषण ट्रक ऑटो अपघातानं संपूर्ण परिसरात हळहळ निर्माण केली. या अपघातात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्यामध्ये रवींद्र हरी बोबडे, शंकर कारू पिपरे, वर्षा बंडू मांदळे, तनू सुभाष पिंपळकर, ताराबाई नानाजी पपुलवार आणि ऑटोचालक प्रकाश मेश्राम यांचा समावेश होता. अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांनी आर्थिक मदत मिळेपर्यंत मृतदेहाचे शवविच्छेदन न करण्याची भूमिका घेतली होती. हा वाद मिटवण्यासाठी राजुराचे आमदार देवराव भोंगळे यांनी तातडीनं पुढाकार घेतला. त्यांनी प्रशासकीय अधिकारी, मृतांचे नातेवाईक आणि ट्रक कंपनीच्या प्रतिनिधींमध्ये चर्चा घडवून सर्वानुमते तोडगा काढला. यावरून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयांचे धनादेश मिळाले. सोमवारी आमदार देवराव भोंगळे यांच्या हस्ते अपघातग्रस्त मृतांचे कुटुंबीय आशा मेश्राम, सुभाष पिंपळकर, कांताबाई पिंपरे, बंडू मांदाडे, मीना बोबडे, सुनीता बोबडे, राजेश पपुलवार, संजय पपुलवार आणि लक्ष्मी पुलगमवार यांच्याकडे धनादेशाचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील उकुर्डे, rajura तालुका अध्यक्ष वामन तुरानकर, शहर अध्यक्ष सुरेश शिरागीट, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष प्रफुल्ल घोटेकर तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अपघातग्रस्त कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही कृती मृतांच्या नातेवाईकांसाठी न्याय आणि आर्थिक आधार मिळवून देणारी ठरली आहे. आमदार भोंगळेंच्या प्रयत्नांमुळे अपघातानंतर निर्माण झालेला वाद सुटला आणि कुटुंबियांनी अंत्यसंस्कार सन्मानपूर्वक पार पाडले.